नमस्कार मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेला आहे त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आज राज्यामध्ये जोरदार असा मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे काही ठिकाणी अतिवृष्टीचासुद्धा इशारा आज हवामान विभागाने दिलेला आहे तर काही ठिकाणी आपण पाहत असाल तर रेड अलर्ट आहे तिथेसुद्धा अतिमुसळधाराचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याला आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे सांगली जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने येल्लो अलर्ट दिलेला आहे सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर तासगाव कुच्ची जत या भागांमध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे तर काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस पडताना दिसत आहे सोलापूर जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे सोलापूरमध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे ढग ढगसदू ढगपुटी सदू पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे त्यासोबतच पंढरपूर सांगोले मोहोळ अक्कलकोट या भागामध्ये अतिमुसळधार असा पाऊस पाहायला भेटणार आहे काही ठिकाणी नद्यांना पूरसुद्धा येण्याची शक्यता या भागाला वर्तवलेली आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने रेड अलर्ट आहे दिलेला आहे अति अतिमुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो येथे आपण जर का पाहिलं गेलो तर लागूनच असलेल्या लातूर जिल्ह्यालासुद्धा आज अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे येथेसुद्धा अतिवृष्टी अतिवृष्टीसदृश असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे लातूर जिल्ह्याला आज अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे इथे आज तुफान असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो त्यासोबतच बीड जिल्ह्यातील आपण पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रेड अलर्ट आहे बीड जिल्ह्यातील कैज परळी या भागामध्ये सुद्धा सदृश पाऊस आज, आज आपल्याला पडताना दिसणार आहे गेवरा आणि माजलगावमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार आणि मुसळधार असा पाऊस आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे त्यासोबतच अहिल्यानगरमध्ये आपण पाहत असाल तर अहिल्यानगरमधील श्रीगोंदा कर्जत जामखेड राळेगण कर्ड या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे तर पाथर्डी घोडेगाव राहुरी संगमनेर या भागामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे श्रीरामपूर आणि गंगापूरमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस आज पाहायला भेटत आहे पुणे जिल्ह्यालासुद्धा आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे पुणे जिल्ह्यातील खेड जुन्नर मंचर शिरूर या भागामध्ये मुसळधाराचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे त्यासोबतच सासवड दौंड बारामती इंदापूर या भागालासुद्धा आज रेड अलर्ट आहे येथे अतिमुसळधार दगसदृष्ट दगफुटी दुस पाऊस आपल्याला आप या भागांनासुद्धा पडताना दिसत आहे त्यामध्ये बारामती आणि इंदापूरमचा समावेश आहे येथे अतिमुसळधाराचा पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला तसाच जोरदार असा पाऊस पाहायला भेटत आहे प्रतापगड वाई पाटण वडूज कराड या भागाला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटणार आहे आपल्याला त्यासोबतच आपण जर का पाहत असाल तर कोकण किनारपट्टीला रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे येथेसुद्धा हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल येथेसुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पाहायला भेटेल मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आज मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो त्यासोबतच लागून असलेल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर इगतपुरी मनमाड निफाड मालेगाव या भागालासुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे धुळे आणि जळगाव जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे येथील चाळीसगाव अजंठा पारोळा एरंडोल या भागामध्ये पाचोरा जामनेर रायवेर जोरदार असा पाऊस आपल्याला या भागांमध्ये सुद्धा उत्तर महाराष्ट्रातील पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे त्यासोबतच छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड सिल्लोड या भागामध्ये माहोरा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो जालना जिल्ह्यातील आपण पाहत असाल तर परतूर अंबड या भागामध्ये जिंतूर असा जोरदार असा मुसळधार पाऊससुद्धा आपल्याला आज पडताना या भागात दिसत आहे आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने यल्लो अलर्ट दिलेला आहे येथेसुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो त्यासोबतच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रेड अलर्ट आणि काही भागामध्ये येलो अलर्ट आहे सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो अमरावतीमध्ये सुद्धा काही भागांमध्ये आज ढागळा वातावरणासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे नागपूरमध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला मित्रांनो आज पडताना दिसणार आहे भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पाहायला भेटणार आहे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे हवामान विभागाने येथेसुद्धा सतर्कतेचा इशारा जोरदार असा दिलेला आहे त्यासोबतच हिंगोली वाशिम परभणी या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला भेटणार आहे एकंदरीत मित्रांनो आज पाहिलं गेलं तर आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे येथे अतिमुसळधार ते सदृश असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे तर काही ठिकाणी नद्यांना पूर देखील आले आलेला आहे त्यामुळेच हवामान विभागाने सर्वांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद मित्रांनो